दादा नमस्कार, पहिला तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव संभाजी जयवंत बालघरे, बजरंग दल पिंपरी शहर संयोजक.
मित्रांनो, आता आपण टाळगाव चिखली या ठिकाणी आणि घाटात म्हणजे टाळगाव चिखलीला जी भव्य दिव्य बैलगाडा शर्यत होती त्या शर्यतीमध्ये आपल्याला हा बॅनर दिसतोय. आतापर्यंत मला तरी वाटत नाही कोणत्या घाटामध्ये हा नाही का गोरक्षण करा याच्यासाठी म्हणजे नाही का थोडक्यात एक माणसांना प्रोत्साहित करण्यासाठी हा बॅनर यांनी लावलाय. तर आपण यांच्याकडून थोडी माहिती गोसंवर्धन कसं केलं पाहिजे किंवा काय या गोष्टी या व्हिडिओत पाहणार आहे. तर दादा, तुम्ही म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये कधीपासून आले किंवा काय?
आम्ही एक 20 ते 22 वर्ष आलो या क्षेत्रामध्ये काम करतोय.
हा,
बजरंग दल या नावाने आमची संघटना आहे, ज्या संघटनेतून आम्ही बजरंग दल गोरक्षाचं कार्य करतो. हे अनेक वर्षापासून आमच्या आधी सुद्धा होत आलेले कार्य आहे आणि याच्या पुढे सुद्धा होत राहणार आहे. आणि ह्या गोरक्षातून आम्ही ज्या गाया वाचवतो, या ज्या गोशाळा आपल्या जवळपासच्या तिथं नेऊन सोडतो आम्ही. आणि जे आपले शेतकरी आहे, ज्या गायी थोड्या हे झाल्या, दुभागल्या, पायाला काय झालं, दुखापत झाली, तर ह्या गाया सर्व कत्तलखान्याला कसायला देतात. तर ह्या गाया कत्तलखान्याला कसायला न जावा यासाठी आमचा एक छोटासा प्रयत्न चालू आहे की प्रत्येक जे बैलगाडा घाट आहे, बैलगाडा शौकीन आहे, यांनी एक आदर्श घ्यावा या गोष्टीतून की ज्या गायीला आपण, ज्या बैलाला आपण एवढं प्रेम करतो, त्या प्रेमा खातर आपण काहीतरी एक देणं लागतो. याच्या खातीर आपण एक ती गाई कत्तलखान्याला किंवा कसायला न देता आपण ती आम्हाला द्यावी. आम्ही ती गाय तुम्ही सुखरूपपणे मरेपर्यंत, गोशाळेत सोडून मरेपर्यंत ती गाई सांभाळू, असं सर्व आम्ही आतापर्यंत प्रयत्न करत आलोय आणि इथून पुढे पण प्रयत्न करत राहणार आहे.
कसं होतं आता बैलगाडा शर्यत ही मागचे जवळजवळ 6-7 वर्ष बंद होती आणि आता 2 वर्ष झाली चालू झाली. तर आता तुम्ही ज्यावेळेस 7 वर्ष बैलगाडा शर्यत बंद होते त्यावेळेस तुमचं जे काम होतं आणि आत्ताचं काम याच्यात तुम्हाला म्हणजे फरक जाणवतोय का, कसं काय का बाबा बैलगाडा शर्यत चालू झाल्यामुळं जे तुम्ही म्हणताय कत्तलखाने जास्त प्रमाणात जे चालत होते त्याच्यावर काय परिणाम झाला का, काय सांगशाल त्याबद्दल?
हा, नक्कीच परिणाम झालाय. पहिल्यांदा जे जनावर जात होती, गाया बैल वगैरे जात होती, त्याचं प्रमाण कुठेतरी कमी झालेलं आहे शर्यतीमुळं, की बैल लोक ठेवायला लागली.
हा,
पहिल्यांदा काय होतं, सांभाळायचं करायचं काय बैलांचं, तर लोक बेरकपणे याला सोडून देत होती, कत्तलखान्याला कसायला विकत होती. आणि आता सुद्धा काही थोडं थोडं प्रमाण चालू आहे. सगळे बैलगाडा शौकीन काही करतात, ते काही ज्यांना सांभाळता येत नाहीये ते लोक सोडतात ते. पण सगळेच बैलगाडा शौकीन किंवा बैलगाडा मालक आहे हे पूर्णपणे बैलाचा सांभाळ करतात ते. पण काही असे बैलगाडा मालक पण आहे की ते कसायला विकतात ते. आणि आमची एवढीच विनंती राहील की त्यांनी कसायला न विकावी नाही ती बाई.
मग कसं होतं दादा, तुम्ही जे बोलताय कसं आणलं विकतात, काही गोष्टींना मला तरी असं वाटतं नाही का आपली पण लोक जबाबदार आहेत.
तर त्याबद्दल तुम्ही काय सांगशाल?
नक्कीच आपलेच लोक याला जबाबदार आहे, कारण आपणच आपल्या गोमातेला या कसायला विकतोय का तर चार पैशाच्या लालचसाठी. कारण आयुष्यभर आपण ज्या गाईचं दूध पेलो, आयुष्यभर ज्याला मुलासारखं सांभाळायच्या बैलाला, त्याला आपण एखाद्या कसायला विकतोय आणि मारून टाकतोय. म्हणजे जशी आपले आई वडील म्हातारे झाले की आपण त्याला आश्रमात सोडतो, अशी अवस्था आपण गाई बैलांची करत आहे.
तर शासनाने कायदा केला गोहत्या बंदी, तरी पण ह्या गोष्टी कुठंच थांबल्या जात नाही आणि चोरून लपून चालूच आहे. तर काय सांगशाल किंवा शासन याला कुठंतरी कमी पडतंय का?
नक्कीच शासन कमी पडतंय याला, पोलीस कर्मचारी याला नक्कीच कमी पडतात. ते पहिलं जे आपलं पोलीस आयुक्तालय होतं, या पोलीस आयुक्तालयामार्फत एक टीम तयार केली होती आयुक्तांनी की प्रत्येक पोलिसांचा एक माणूस दक्षता हे करत होता, कमिटीवरती होता आणि ती गस्त घालायची. आता ती कमिटी पूर्णपणे बरखास्त केलेली आहे त्यांनी आणि याला सर्व पोलीस प्रशासन ढिसाळ कारभार पोलीस प्रशासन हा कारणीभूत आहे सर्व याला.
तर तुम्ही ज्या वेळेस हे कार्य करता तर कसं नाही का, एक भरपूर ठिकाणी असं होतं का बाबा जे गोहत्या थांबवण्याचा प्रयत्न करतात किंवा जे गोरक्षक आहेत, धर्मासाठी काम करणारी माणसं, यांच्यावरती भरपूर ठिकाणी अशा हल्ल्यांच्या गोष्टी बाहेर येतात. तर तुम्ही काम करताना बाबा सिक्युरिटी म्हणून काय कसं काम करता ते थोडं सांगा थोडं.
कसं आहे, आम्ही जे काम करतोय सर्व सामान्य लोक काम करतात, ते सर्व सामान्य घरातली मुलं काम करतात, ते हे देव देश धर्म याच्यावरती काम करतात.
घरातले, हा.
आपली गावी माता कुठं कसायचा कसायने कापली नाही जावे यासाठी काम करतात. यांना कुठलंही कुठलं प्रोटेक्शन नसतं किंवा कुठलंच काय नसतंय, हे स्वतःच्या जीवावरती उदार होऊन हे काम करतात.
मित्रांनो बघा, रात्र रात्रभर जागून ही लोक गोरक्षणाचं काम करतात, याचा थोडासा आदर्श घ्या. लय नाही तरी एक 10% जरी धर्मासाठी काम केलं प्रत्येकाने तरी भरपूर गोष्टी याच्यातून साध्य होणार. दादा आता आव्हान काय करशाल जे आपले हिंदू धर्म बांधव आहेत यांना आव्हान काय करशाल तुम्ही?
आम्ही आव्हान एवढंच करीन की ज्या गाय आपल्या सांभाळता येत नाहीये, ज्या शेतकऱ्यांना सांभाळता येत नाहीये, त्यांच्याकडे चारा नसल तर ती गाय त्यांनी आम्हाला द्यावी, आम्ही तिचा गोशाळेत मरेपर्यंत सांभाळ करू, एवढंच विनंती आम्ही सर्व.
आणि जर बाय चान्स बाबा एखाद्याच्या जर निदर्शनात आलं का बाबा ही गाडी चालली तर तुम्हाला कॉन्टॅक्ट वगैरे काय कसं करायचं काय?
नक्कीच आमचा संपर्क नंबर दिलेला आहे. आमचे गोरक्षक जागोजागी काम करत आहे, प्रत्येक वाड्या वास्त्या वाईज, गावा वाईज, जिल्ह्या वाईज आमचे प्रत्येक ठिकाणी गोरक्षक आहे, त्यांना तुम्ही संपर्क करा, ते नक्कीच तुमच्या मध्ये नक्कीच ती गाय वाचली जाईल.
हा. दादा कसं होतं, शेतकरी म्हटलं का प्रत्येकच जण सुजलम सुफलम नाहीये. काय काय शेतकरी म्हणजे आर्थिक दृष्ट्या एक जरा म्हटलं तर एक व्यवहाराच्या दृष्टीने गाय यांचा खरेदी विक्री करतात. तर तुम्ही तुमच्याकडे जर गाय दिली तर त्यांना काय त्याच्यातला मोबदला भेटणार काय?
आम्ही मोबदला असं देतो की जे शेतकऱ्यांना परिस्थिती नाजूक आहे, ज्या परिस्थिती शेतकऱ्याची परिस्थिती नाहीये, जी गाई ते कसायला विकतात आहे त्याच्यापेक्षा 1000 रुपये आम्ही त्यांना जास्त देतो आणि ती स्वतः गाय आम्ही खरेदी करतो आणि स्वतः आमच्या टेम्पोने आम्ही ती गोशाळेत नेऊन सोडतो आणि तिचा मरेपर्यंत सांभाळ करतो.
तर गोशाळेला कसं होतं, प्रत्येक म्हणजे आर्थिक मदत गोशाळेला लागते किंवा गाय असेल किंवा नंदी असेल त्यांना चाऱ्या बिऱ्याचं नियोजन तुम्ही कसं करता?
आम्ही जे दानशूर व्यक्ती आपल्या शहरामध्ये की ते गोमातेसाठी फुल ना फुलाची पाकळी म्हणून काहीतरी देत असतात, असे अनेक गोरक्षक किंवा आपले कार्यकर्ते असतील त्यांच्या वाढदिवसानिमित्त काहीतरी निधी म्हणून देतात किंवा काही चारा देतात, ते आम्ही सर्व गोशाळा देत असतो.
दादा नमस्कार.
नमस्कार, जय श्रीराम.
जय श्रीराम. आता हे गोरक्षणाचं काम आहे, सगळे तुम्ही तरुण मंडळी आहे, तर कोणाचा आदर्श घेऊन या क्षेत्रात किंवा धर्मरक्षण करायचं बाबा, कोणाचा आदर्श घेतला?
छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतः कसायाचा हात कापून गोरक्षण केलं होतं, त्यावेळेस त्यांचाच आदर्श घेऊन आणि आमचे गुरुवर्य मिलिंद भाऊ एकबोटे यांच्या मार्गदर्शनाखाली बजरंग दल गोरक्षक विभाग या विभागामध्ये आम्ही काम करतो. आणि हा टाळगाव चिखलीमध्ये हा बॅनर इथून आम्ही सुरुवात करतो की प्रत्येक घाटामध्ये असा गोमातेच्या संवर्धनाचा बॅनर यात्रा कमिटीने स्वतः लावला पाहिजे. हा बॅनर असा संपूर्ण जिथं जिथं बैलगाडा शर्यत होईल त्या त्या घाटामध्ये हा बॅनर लावला पाहिजे. हे सुरुवात इथून टाळगाव चिखलीपासून होत आहे.
मग इथून पुढे प्रत्येक घाटात तुम्ही किंवा यात्रा कमिटीला विनंती करून तुम्ही हा बॅनर लावणार?
हा यात्रा कमिटीला लावला पाहिजे बॅनर हा प्रत्येक घाटामध्ये. त्याच्यामुळं लांबून येणारे शेतकरी त्यांना याच्यावरती माहिती कळेल आणि जे कसायला ज्या गाया जातात त्याचं प्रमाण कमी होऊन त्या गोशाळेत कसे जातील ह्याकडे लक्ष दिलं पाहिजे आपण सर्व हिंदू बांधवांनी.
धन्यवाद दादा, चांगलं हे काम करताय तुम्ही धर्मासाठी आणि असंच तुमच्या कामाला.